नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर हा व्हिडिओ 2-3 दिवसाचा मिळून बनवलेला आहे. तर बघा इथं बघा पपया किती मोठ्या झालेल्या आहेत आणि आपल्या केळीचं झाडसुद्धा बऱ्यापैकी छान असं मोठं झालेलं आहे. आणि इथं बघा कंटिन्यू अंजीर लागणारं हे झाड. तर आता थोडंसं झाड उन्हामुळं सुकलेलं आहे, पण त्याचे फळं काही बंद होत नाहीत आणि जसे वरची तोडल्यानंतर लगेच दुसरे फळं येतात. आणि इथं आतमध्ये बघा प्रियाचं चाललेलं आहे, तिचा पेपर आहे म्हणून ती थोडासा व्हिडिओ बघत आहे. आणि इथं माझं सकाळचं सगळं काम आवरलेलं आहे. आणि आता इथं बघा इकडं मुलं सकाळी सकाळी क्रिकेट खेळत आहेत आणि इकडं सगळं सगळं काळं असं झालेलं आहे. आणि आता असं ऊन तर खूप आहे, भयानक ऊन आहे. आपल्या बागेमध्ये थोडंसं तण झालेलं होतं तर ते आता मी काढणार आहे. पण काढण्याच्या अगोदर थोडंसं बघून घेतलं तर कळतच नव्हतं की कुठून सुरू करावं आणि काय नाही. तर म्हणून आम्ही थोडंसं अगोदर एक दिवस बघितला की कसं काढायचं, कुठं काढायचं आणि असं लगेच डेअरिंग होत नाही काढण्याची. तर आता आम्ही इथून सुरू करणार आहोत. तर बघा म्हणजे अचानक पडलेल्या त्या पावसामुळं आणि आम्ही मध्यंतरी लग्नालासुद्धा गेलो होतो, तर त्यावेळेस खूप असा बागेमध्ये आणि घरामध्ये सुद्धा खूप राडा झालेला होता. आणि आंब्याची झाडं तर सगळी अशी तणाने गच्च भरलेली आहेत. तर आता ही सगळी आपल्याला छान अशी काढून घ्यायची आहेत, तर जेणेकरून की आपण याला पाणी खत जर काही घातलं तर ती झाडापेक्षा त्या तणाला जास्त जातं. तर म्हणून आता आम्ही सगळं तण म्हणजे काढून टाकणार आहोत, तर सगळं बाग स्वच्छ करणार आहोत. तर इथं बघा आमच्याकडे इतका मोठा टेम्पो आणि याच्यामध्ये काय आलेलं आहे, तर आम्ही आणलेलं आहे पार्सल. तर पार्सल काय आहे हे आपण बघू. तर इतक्या मोठ्या टेम्पोमध्ये आमच्याकडे आलेला आहे फॅन. तर आम्ही 2 रिमोटचे फॅन घेतलेले आहेत. तर आमचा हॉलमधला आणि एका बेडरूममधला फॅन चलत नव्हता आणि उष्णता म्हणजे ऊन खूप असल्यामुळं त्याचं वारंसुद्धा लागत नव्हतं. तर आता आम्ही इथं रिमोटचा फॅन मागवलेला आहे. तर तो आता हे फिट करणार आहेत, कारण यांना सगळं येतं, म्हणजे सगळं जे काही लाईटीचं कुठलंही काही येतं, कारण यांना याची प्रॅक्टिस आहे. तर आता हे फॅन बसवून घेणार आहेत. सगळ्यात अगोदर पलीकडच्या रूमला बसवायचं आहे, कारण तिथं मुलं झोपतात आणि त्याच्यासाठी त्यांना खूप गरमी होत होती छोटी रूम असल्यामुळं. तर आता आमच्या घराला कलरसुद्धा करायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही थोडंसं एकच फॅन बसवलेला आहे आणि आता हा दुसरा बसवून घेतलेला आहे. तर रिमोटचा फॅन आहे हा. तर आपण कसं टीव्हीचा रिमोट असतो तर तसा हा रिमोट आहे. तर कमी जास्त याला खाली बसूनच करता येतं. तर खूप भार, कारण तुम्हाला माहिती असेल याच्या अगोदर असे हा फॅन किंवा असा फॅन, पण मी पहिल्यांदाच पाहिलेला आहे किंवा पहिल्यांदाच मी बघितलेला आहे, त्याच्यामुळं मला खूप नवल वाटलं. आणि याची स्पीडसुद्धा आपल्या टीव्हीच्या आवाजासारखी कमी जास्त करता येते. तर इथं बघा आहे एक वर आहे, 2 वर आणि जास्त एकदम फास्टसुद्धा होतो. तर आणि याला मध्यंतरी असा आपण काय म्हणतो, आपण झिरोचा बल्ब लावतो, तर तशा प्रकारे छोटासा त्याच्यामध्ये एक बल्बसुद्धा आहे मध्यभागी. तर हा फॅन खूप छान आहे आणि खूप मस्त चालतो. तर आता मुलांचा झोपण्याची सोय झाली, कारण त्यांना खूप गरमी होत होती. तर आता इथं बघू शकता तुम्ही, तर अशा प्रकारे हे मध्यंतरी हा असं छोटंसं लाईट आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.